Shri Swami Samarth Samarth क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज माझ्या लाईफमध्ये कसे आले आणि त्यां आणि काय अनुभव आले त्यांच्यामुळे माझ्या लाईफमध्ये, ते मी आज तुम्हाला माझ्या चॅनल थ्रू सांगणार आहे. लग्नानंतर दोन वर लग्न झाल्यानंतर दोन वर्षानंतर मी जेव्हा घनसोली नवी मुंबईमध्ये राहायला गेले, त्या सोसायटीतील का बायका स्वामींचा फोटो घेऊन मठामध्ये जायच्या. तर फोटो झाकलेला असायचा. जाताना बघायची दर गुरुवारी की ते जात होते मठामध्ये, पण मला माहीत नव्हतं ते कोण कोणते महाराज आहेत, ते नक्की काय करतात, काहीच माहीत नव्हतं. फक्त ते जात होते असेच दर गुरुवारी. मग मला पण वाटायचं की मी पण घरी बसते, चला यांच्यासोबत जावे असं वाटायचं. पण मी कधी कुणाला विचारलं नाही की तुम्ही कुठं जाता आणि काय करता. मग असं तिथं बाजूचे एक काका होते, ते काकांशी आमची ओळख झाली. त्यांना असं विचारलं सहज की काकी वगैरे कुठं जातात दर गुरुवारी, काय आहे ते, काय करतात. तेव्हा ते मला बोलले की हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांचे ते सेवा करतात आणि ते मठामध्ये तिकडे केंद्र आहे तिकडे जातात दर गुरुवारी. मी म्हटलं तुम्ही मला सांगा म्हटलं काय आहे ते स्वामी समर्थ महाराज काय आहे. मग त्यांनी मला म्हटलं की तू यूट्यूबवरती जा आणि स्वामींचा तारक मंत्र ऐक. मी असंच त्यांच्याशी मी चार वाजता भेटलेली. संध्याकाळी सात वाजता मी भाजी साफ करताना असंच बसले आणि यूट्यूबवरती स्वामींचा तारक मंत्र लावला आणि तो मला खूप आवडला. मी रात्रभर तोच ऐकायचे, नऊ दहा वाजेपर्यंत तोच लावायची, तोच ऐकायला. आणि ते एकदम असा आवाज होता ते तारक मंत्राचा, एवढी शक्ती होती तारक मंत्रामध्ये, मी सारखं सारखं ते ऐकत होते. मग दुसऱ्या दिवशी मी स्वा त्या काकांना भेटले परत एकदा. त्यांना म्हटलं यांची सेवा कशी करायची, काय आहे. मग मला ते बोलले की स्वामींचं एक पारायण असतं करायचं, आपली जी इच्छा आहे ते पूर्ण होते, स्वामींची खूप श्रद्धा, स्वामीवरती खूप श्रद्धा ठेवावी लागते आणि स्वामी आपली सगळी मनोकामना पूर्ण करतात. मग मी म्हटलं ठीक आहे, माझी पण एक अशी इच्छा आहे की जी मला म्हणजे पूर्ण व्हायला पाहिजेत असं मी बोलले त्यांना. मग ठीक आहे, ते बोलले की तुला मी इथं केंद्र आहे. त्यांनी मला दोन दिवसानंतर दोन पुस्तकं आणि जपमाळ आणून दिली. त्यांनी मला सांग सांगितलं की पारायण कसं करायचं, संकल्प कसा करायचा, रोज किती अध्याय वाचायचे, असं त्यांनी सगळं सांगितलं मला. रोज तीन अध्याय वाच, सात दिवसांनी हे पारायण होतं, त्यांनी सगळं सांगितलं. मग मी घेतलं. संध्याकाळी मिस्टर आले ऑफिसवरून, त्यांना मी सांगितलं असं असं मला काकांनी सांगितलं नाही, मी पूजा करणार आहे म्हणून, ते पारायण करणार आहे म्हणून. मिस्टर बोलले ठीक आहे, तुला करायचं ते कर म्हटले. म्हणून मी करण्याचा का करायचं ठरवलं की लग्नानंतर चार वर्ष झाली होती, मी खूप ट्रीटमेंट केली तरी माझी प्रेग्नन्सी राहत नव्हती, कन्सिव्हच होत नव्हतं. मग मी सगळे डॉक्टर वगैरे करून थकले होती. मग शेवटी मी स्वामींच्याकडे आले, ते पारायण केलं. डॉक्टर मी बंदच केलेली, म्हटलं जाऊ द्या, जे आपल्या नशिबात आहे ते होईल, कारण की ट्रीटमेंट करू करू मी थकले होते, अजिबात ते टॅबलेट खायची इच्छा नव्हती किंवा डॉक्टरकडे परत जायची सुद्धा इच्छा नव्हती. मग मी विचार केला की चला आता पारायण करूया, देवावर तरी विश्वास ठेवूया म्हटलं. आणि मी पारायण केलं. एक पारायण झालं आणि डॉक्टरकडे गेली अशीच आणि माझी प्रेग्नन्सी कन्फर्म झाली. आणि स्वामींमुळे खरंच मला, मी विचार पण करू केला नव्हता की असं होईल की एक पारायणमुळे पण होऊ शकतं आणि म्हणजे माझ्या लाईफमध्ये एवढा मोठा मिरॅकल होईल मी विचार पण केला नव्हता, की मी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की असं होईल. कारण की एवढे मी चार वर्ष ट्रीटमेंट केली होती प्रेग्नन्सीसाठी, काहीच झालं नव्हतं. खूप म्हणजे म्हणजे खूप केलेली पूजा पाठ पण केला होता, काही काही शांत्या पण केल्या होत्या, प्लस डॉक्टर केले. डॉक्टर मला तर बोललेले की I you I करावं लागेल म्हणून. मी म्हटलं I you I वगैरे काहीच करायचं नाही म्हणून मी ट्रीटमेंट स्टॉप केली. ट्रीटमेंट स्टॉप केल्यानंतर मी स्वामींची सेवा करायला लागली आणि एकच पहिलंच पारायण झालं, मी संकल्प केला होता हाच, आणि माझी प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाली. मग तेव्हा आम्ही विचार केला, मला मिस्टरांनी तेव्हाच बोलले की जर आपल्याला मुलगा झाला तर त्याचं नाव समर्थ ठेवायचं आणि म्हणून आम्ही माझ्या बाळाचं नाव समर्थ ठेवलेलं आहे. आणि तेव्हाच प्रेग्नन्सीच्या एक दीड महिन्यानंतर लॉकडाऊन लागलं आणि परत आम्ही आत घरातच घरातच राहिलो आठ नऊ महिने. आठ महिने महिन्यापर्यंत मी मुंबईलाच होते. आठव्या महिन्यानंतर नऊ महिने नववा महिना लागला तेव्हा आम्ही गावी गेले. गावी गेल्यानंतर सोळा ऑक्टोंबरला माझी सोळा ऑक्टोबर दोन हजार वीसला डिलिव्हरी झाली आणि मला मुलगा झाला. त्याचं नाव आम्ही समर्थ ठेवलं. स्वामींच्या कृपेने सगळे प्रेग हेल्दी प्रेग्नन्सी होती, बाळ पण हेल्दी होतं, सगळं काही ठीक नि झालं. आणि तेव्हापासून मग स्वामी माझ्या लाईफमध्ये आहेत आणि मी स्वामींची सेवा करते. खूप अशी जास्त अशी सेवा नाही करत, पण आहे जेवढं माझ्या माझ्याकडून होते तेवढी मी स्वामींची सेवा करते. स्वामींचा जप चालू असतो, स्वामींचा तारक मंत्र घरात माझ्या सकाळ संध्याकाळ स्वामींची गाणी लागलेली असतात. ती गाणी मी पण म्हणजे माझा मुलगासुद्धा बोलतो, तो तीन वर्षाचा आहे, तो स्वामींचं मंत्र जप वगैरे बोलतो. त्याला पण पूजा करायची आवड आहे. जेव्हा मी पूजा करायला बसते तेव्हा तो पण मम्मा मी करतो म्हणून सगळं करायला तयार असतो. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, शॉर्ट व्हिडिओ आहे बघा माझ्या चॅनलवरती, त्यामध्ये त्याने केलेली आहे पूजा, ते पण बघा. आणि खरंच स्वामींमुळे माझ्या लाईफमध्ये समर्थ आलेला आहे आणि स्वामींचा खरंच खूप आधार वाटतो मला. जेव्हा कधीही प्रॉब्लेम असेल, काय असेल, जे कधी गोष्ट हवी असेल किंवा काय बोललं की ती तेव्हाच पूर्ण होते. काही ना म्हणजे प्र प्रत्येक वेळेस पूर्ण होतं असंच नाही, पण त्यातून काही ना काही मार्ग तर निघ नक्कीच निघतो. आणि स्वामी माझ्यासाठी खूप काही आहेत. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.